आता बातमी आहे धाराशिव जिल्ह्यातून. भारत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष तथा युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आश्लेष शिवाजीराव मोरे यांच्या वाढदिवसानिमित्तानं 1 मार्च ते 6 मार्चपर्यंत तालुक्यात विविध सामाजिक उपक्रम राबवत सामाजिक बांधिलकी जोपासत मोठ्या उत्साहात जन्मदिन साजरा करण्यात आला. शाळेतील गरीब, अनाथ, गरजू, होतकरू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करणे तसेच तालुक्यातील अनाथ मतिमंद बालगृहातील विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीचे खाऊ, मिष्टान्न भोजन वाटप, वृक्षारोपण आणि लुप्त होत चाललेल्या कबड्डी या मैदानी खेळाला ग्रामीण भागात प्रोत्साहन भेटण्याहेतून राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन आणि आपल्या महाविद्यालयात देशातील नामवंत कंपन्यांच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून देणारा रोजगार मेळावा असे नानाविध प्रकारचे सामाजिक भावना जोपासत सामाजिक लोकाभिमुख उपक्रम राबवत आश्लेष शिवाजीराव मोरे यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. 3 मार्चला राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचं उद्घाटन धाराशिव जिल्ह्याचे माजी खासदार प्राध्यापक रवींद्र गायकवाड यांच्या शुभ हस्ते आणि भारत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अमोल शिवाजीराव मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. कैलासवासी शिवाजीराव दाजी मोरे क्रीडा संकुलामध्ये 3 मार्च ते 6 मार्च दरम्यान या राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. ग्रामीण भागातील युवकात कबड्डी या आपल्या पारंपरिक खेळाला विस्तार करावा असे आवाहन उद्घाटनपर भाषणात प्राध्यापक रवींद्र गायकवाड यांनी केले. यावेळी पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले, भारत शिक्षण संस्थेचे सचिव पद्माकरराव हराळकर, सहसचिव डॉक्टर सुभाष वाघमोडे, संचालक भानुदास माने, रामराव इंगोले, दिगंबरराव बिराजदार, अशोक पाटील, राजेंद्र माने, रमेश बिराजदार, शिवसेना पक्ष निरीक्षक युवा नेते किरण गायकवाड आदींसह इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. या राज्यस्तरीय स्पर्धेचे प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर संजय अस्वले यांनी केले. राज्यभरातून एकूण 40पेक्षा अधिक संघ या स्पर्धेसाठी कबड्डी खेळाचे सादरीकरण केले. या देशांचा मान आणि सन्मान कबड्डीमुळे प्रत्येक स्पर्धेत राखला जातो, त्याकरता ग्रामीण भागातून प्रोत्साहन भेटणं आवश्यक असतं, असं मत बक्षीस वितरण सोहळ्यात आमदार प्रवीण स्वामी यांनी व्यक्त केलं.
हा एक मर्दानी खेळ, एक चपळतेचं प्रतीक, या देशाचा मान आणि सन्मान कबड्डीमुळे प्रत्येक स्पर्धेमध्ये राखला जातो आणि त्या स्पर्धेला ग्रामीण भागामधून प्रोत्साहन मिळावं म्हणून ही जी स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे, त्याबद्दल मी उमरगा आणि लोहारा तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून संयोजकाचे मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतोय, कारण इथल्या विद्यार्थ्यांमध्ये देखील अतिशय गुणवान खेळाडू आहेत, हे वारंवार अनेक कार्यक्रमातून आपल्याला दिसून आलेलं आहे. आजही या स्पर्धेतून कदाचित कबड्डीचे राष्ट्रीय खेळाडू उदयास येतील.
शहरातील जिल्हा परिषद शाळेतील ज्या विद्यार्थ्यांचे आई किंवा वडील हयात नाहीत, आर्थिक परिस्थितीमुळे अर्धवट शिक्षण होण्याची दाट शक्यता आहे, अशा गरजू, पीडित आणि होतकरू विद्यार्थ्यांचे आश्लेष मोरे यांनी शैक्षणिक पालकत्व स्वीकारून प्रतिवर्षीप्रमाणे सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. आज रोजी जवळपास 35 विद्यार्थ्यांचे पालकत्व आश्लेष मोरे यांनी स्वीकारलं असून यामध्ये सर्वाधिक संख्या मुलींची आहे. या सर्वांना पदवीपर्यंतचं शिक्षण पूर्णपणे मोफत दिलं जाणार असून भविष्यात उद्भवणारे बालविवाहाला पूर्णपणे आळा घालण्याचा यामागे उद्देश आहे आणि विशेषतः मुलींना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचा मूळ उद्देश आहे. या प्रसंगी अश्लेष भैया मोरे मित्रमंडळाचे अध्यक्ष विशाल काणेकर, भारत शिक्षण संस्थेचे संचालक डॉक्टर सुभाष वाघमोडे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय अस्वले, अर्जुन बिराजदार, शाळेचे माजी विद्यार्थी संजय कोथळीकर, शालेय व्यवस्थापन समितीच्या सुजाता मोरे आणि अरविंद पाटील आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक पद्माकर मोरे यांनी मांडले, तर सूत्रसंचलन सरिता उपासे यांनी केले, तर आभार शिल्पा चंदनशिवे यांनी मानले.
तत्कालीन जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे मॅडम ज्यावेळेस आपल्या धाराशिव जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी होत्या, त्यांनी एक चळवळ उभी केली, बालविवाह रोखता आला पाहिजे, रोखला गेला पाहिजे. वेगवेगळे उपक्रम राबवले. मग त्यामध्ये शॉर्ट फिल्मसारखा एक प्रयोगसुद्धा आपण केला, समाज प्रबोधन केलं आणि थोड्या बहुत प्रमाणामध्ये बालविवाह रोखता आलेला आहे. आणि हे बालविवाह होतं कशामुळं? एकतर लेकरं अनाथ असतात, आर्थिक परिस्थिती नसते आणि या जिल्हा परिषद शाळेमध्ये अशाच काही 30-35 अनाथ लेकरांना त्याचं पालकत्व घेऊन त्याचं म्हणजे प्राथमिक स्तरापासून ते महाविद्यालयीन स्तरापर्यंत शैक्षणिक पूर्ण खर्च आणि त्याचा शिक्षणाचा खर्च ज्यांनी उचललेला आहे, असे सगळ्यांचे युवकांचे श्रद्धास्थान माननीय अश्लेष भैया मोरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज या ठिकाणी अशा अनाथ लेकरांना शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं गेलंय. खरंच आदरणीय अश्लेष भैया मोरे यांनी जे केलेलं कार्य आहे, खरंच त्या कार्याला माझा सलाम आहे. असंच सगळ्यांनी जर आपण करण्याचं ठरवलं तर निश्चितपणानं बालविवाह रोखल्याशिवाय राहणार नाही, यात मला अतिशय मनस्वी.
आणि जिल्हा परिषद हायस्कूलमधल्या गोरगरीब विद्यार्थ्यासाठी अश्लेष भैया अतिशय एक देव म्हणून अवतरलेले आहेत, कारण त्यांनी माझ्या शाळेमध्ये स्लम एरियामधून येणारे जे विद्यार्थी आहेत, अशा शाळेतल्या अनाथ विद्यार्थ्याला दत्तक घेऊन पहिलीपासून ते महाविद्यालयीनपर्यंतचं शिक्षण मोफत करण्याची जिम्मेदारी अश्लेष भैयांनी आपल्या खांद्यावर घेतलेली आहे आणि अशा अनेक विद्यार्थ्यांना कॉलेजचं दार दाखवण्याचं अतिशय चांगलं काम अश्लेष भैयाकडून झालेलं आहे.
उमरगा तालुक्यातील एकूरगाववाडी येथील तुळजाभवानी अनाथ मतिमंद बालगृहातील सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीचे खाऊ मिष्टान्न भोजन दिनांक 6 मार्चला अश्लेष भैया मित्रमंडळाच्या वतीनं वाटप करण्यात आले. अनाथ बालकांना मोठ्या आपुलकीनं जेवण वाढताना आणि त्यांच्याशी मनसोक्त गप्पा मारताना यावेळी मित्रमंडळाचे अध्यक्ष विशाल काणेकर दिसून आले. यावेळी अश्लेष भैया मित्रमंडळाचे अध्यक्ष विशाल काणेकर, अर्जुन बिराजदार, तलमोड येथील शाळेचे मुख्याध्यापक विराज मोरे, अमित रेड्डी, अशोक मम्माळे, गणेश पाटील, सचिन बेमळगे, जयेश बिराजदार, वैभव मोरे, कृष्णा पाटील, प्रकाश मंडले, शंकर जमादार, विकास शिंदे, ज्ञानेश्वर जाधव यांच्यासह या अनाथ मतिमंद बालगृहातील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
आदरणीय आश्लेषभैया शिवाजीराव मोरे यांचा वाढदिवस हे त्यांनी वाढदिवस राजकारणच्या पलीकडे जाऊन समाजकारण व गोरगरीब अनाथ विद्यार्थी ज्यांना कोणी आई वडील नाहीत, पालक नाहीत, अशांना शिक्षणाचा पूर्ण पदवीधरपर्यंत खर्च उचललेले आहेत. त्याचबरोबर जे मतिमंद मुलं आहेत त्यांच्यासुद्धा प्रत्येक गोष्टीमध्ये सहभागी होऊन त्यांना जे काही लागेल त्या गोष्टीची ते पूर्तता करत आलेले आहेत. त्याच्यामुळं त्यांना राजकारणापेक्षा समाजकारणामध्ये जास्त रस आहे आणि त्यांचं आदेशाचं पालन आम्ही सर्व मित्रमंडळाचे कार्यकर्ते करत आहोत. त्यामुळे हे आश्लेष पर्व आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आश्लेषभाईंचा वाढदिवस हे गरीब होतकरू अनाथ जे उपेक्षित वर्गाचे लोक आहेत यांना घेऊन साजरा केला जातो.
वर्षी या ठिकाणी इथं आम्ही येऊन भैयाच्या मार्गदर्शनाखाली ह्या मतिमंत विद्यार्थ्यांना त्यांना जेवण, एक पौष्टिक आहार आम्ही प्रत्येक वेळेस भैयाच्या आदेशानुसार इथं गेल्या वेळेस जे जेवण करताना जे आनंद होतो ते खरंच बघण्यासारखा होतो. हा आनंद कुठंच भेटत नाही.
तसेच वाढदिवसाच्या निमित्तानं श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालयात विविध बँका आणि देशातील ब्ल्यूचिप कंपन्यांच्या माध्यमातून रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात नामवंत कंपन्या विद्यार्थ्यांच्या मुलाखती घेत जॉब ऑफर देत होत्या. रोजगार मेळाव्याच्या उद्घाटन कार्यक्रमात जिल्हा उद्योग केंद्राचे सहाय्यक आयुक्त संजय गुरव अध्यक्षीय समारोप करताना म्हणाले की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी स्वतःमध्ये कोणताही न्यूनगंड न ठेवता आपल्या अंगी असलेलं कौशल्य विकसित करून रोजगार मिळवावा. तसेच मिळालेला रोजगार टिकून ठेवायचा असेल तर आपल्या अंगी तशी कौशल्य निर्माण करावी. कार्यक्रमाचे प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राचार्य तथा करिअर कट्ट्याचे डॉक्टर संजय अस्वले यांनी केले.
मी अनिता भगत मोरे, BCom third इयरमध्ये शिकते. आज आश्लेषभाई मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या कॉलेजमध्ये रोजगार मेळावा हा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे आणि मी आज एका कंपनीमध्ये आलेल्या प्लेसमेंटमध्ये मी इंटरव्ह्यू पण दिला आणि त्यांनी मला छान संधी पण दिली आहे.
आपण ज्या कॉलेजमध्ये शिकतो त्याच कॉलेजमध्ये आपल्याला जर नोकरी भेटत असेल, त्याच कॉलेजमध्ये एक चांगल्या टॉपमोस्ट देशातल्या ब्लूचिप कंपनीमध्ये तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळवून देत असेल कॉलेज महाविद्यालयातर्फे, तर कसं वाटतं ते एक विद्यार्थ्यासाठी काय सांगाल?
एक विद्यार्थ्याच्या म्हणजे म्हणलं तरी आता मला खूप चांगलं वाटत आहे. म्हणजे आपण ज्या महाविद्यालयामध्ये शिकलो आणि तिथंच आपल्याला जॉब भेटली, ही खूप मोठी संधी आहे आणि आम्हाला खूप छान वाटतंय.
माझं नाव अंकिता कुलकर्णी आहे. मी BCom last इयरला शिकते छत्रपती शिवाजी कॉलेज उमरगामध्ये. तर इथे आम्हाला रोजगार मेळावा उपलब्ध करून दिलेला आहे. सगळ्यांनी वेगवेगळ्या कंपन्यामधून इथे ऑफर्स आलेले आहेत. तर मी आता जस्ट बजाज क्ले कंपनी लिमिटेडमध्ये इंटरव्ह्यू दिला आहे आणि माझा इंटरव्ह्यू खूप छान झाला आहे. माझं सिलेक्शन पण झालं त्याच्यामध्ये. तर मी भैयांचे खूप आभार मानते. त्यांच्या वाढदिवसानिमित्त हा रोजगार मेळावा उपलब्ध करून दिला आणि ही अपॉर्च्युनिटी आम्हाला दिली. So thank you so much.
कॉलेजमध्ये शिकत असताना असे बरेच काही गरजू विद्यार्थी पण असतात ज्यांना रोजगाराची नितांत गरज असते, आवश्यकता असते आणि अशा या संधीमुळे त्या विद्यार्थ्यांना कितपत महत्वाचं ठरतं त्यांच्या आयुष्यामध्ये?
त्यांना एक प्लॅटफॉर्म भेटतो जिथं का त्यांना एक संधी मिळते खूप छान की आपल्याला एक सिद्ध करायचं आहे, आपल्याला प्रूफ करायचं आहे स्वतःला. तर त्यांनी त्यांची स्वतःची सिच्युएशन चेंज करू शकतात, परिस्थिती बदलू शकतात, त्यांच्या आईवडिलांना सपोर्टसुद्धा करू शकतात.
पण आजच्या या रोजगार मेळाव्यामध्ये मुलांपेक्षा मुलींची सर्वाधिक गर्दी या ठिकाणी मला पाहायला भेटली.
ॲक्च्युली खरं तर मुलींनाच खूप गरज आहे या सगळ्याची, स्वतःच्या पायावर उभं राहण्याची, इंडिपेंडन्स होण्याची.
आमच्या भारत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष सन्माननीय आश्लेष भैया मोरे तथा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे युवक काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक अभूतपूर्व असा रोजगार मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. 58पेक्षा जास्त कंपन्या, नावाजलेल्या कंपन्या आज आमच्या महाविद्यालयामध्ये उपलब्ध आहेत. आमच्याच महाविद्यालयातील नव्हे तर परिसरातील अनेक युवक युवतींना ज्यांना रोजगाराची अत्यंत निकड आहे, अत्यंत गरज आहे, अशा अनेक युवक युवतींना या ठिकाणी रोजगाराची संधी भैयाच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं उपलब्ध करून दिलेली आहे. आणि आज समाजामध्ये जर पाहिलं तर खरी आवश्यकता रोजगाराची आहे. त्यामुळेच रोजगार मिळत नसल्यामुळेच युवक आपला भरकटला जातोय. तर हे कुठेतरी थांबवण्यासाठी भैयांच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं घेतलेला हा उपक्रम अत्यंत स्तुत्य आहे. आणि एक याच महाविद्यालयाचा, या संस्थेचा माजी विद्यार्थी तसेच कर्मचारी म्हणून याचा प्रचंड अभिमान आम्हाला वाटतो की म्हणजे 100%च्या वर इथं या ठिकाणी मुलं उपस्थित आहेत. म्हणजे जेवढे अपेक्षित होते त्याच्यापेक्षा जास्ती मुलं या ठिकाणी आलेली आहेत, मुलं मुली आलेली आहेत. मुलींची संख्या प्रामुख्यानं खूप लक्षणीय अशी मुलींची संख्या आहे आणि या ठिकाणी लगेच जॉब ऑफर त्यांना दिली जाते, त्याला ऑफर लेटर्स या ठिकाणी कंपनीच्या माध्यमातून दिलेले जात आहेत. तर खूप छान आणि स्तुत्य उपक्रम मला वाटतं तालुका लेवलला महाराष्ट्रामध्ये तरी कुठे कुठे इतका मोठ्या प्रमाणामध्ये होत नसावा.
प्रतिनिधी Sachin Bidri, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.